नमस्कार, मी राणी यादव. आपण पाहतात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्राला सुरुवात करूयात आज दिवसभरामध्ये घडलेल्या ठळक आणि महत्त्वपूर्ण घडामोडींपासून. मिरजेत खाजगी रुग्णालयात बालिकेच्या मृत्यूनंतर नातेवाईकाकडून हॉस्पिटलची मोडतोड, डॉक्टरांना मारहाण, गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल, IMA कडून कारवाईची मागणी. हॉटेल फोडून साहित्य चोरी करणारी आंतरराज्य टोळी सावळीतून जेरबंद, 2 गुन्हे उघड, 3,06,200 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. सांगली जिल्ह्यात 9 महिन्यात GST महसूल 1000 कोटी रुपये पार, 1084 कोटी जमा. डिसेंबर 24 पर्यंत महसुलात मागील वर्षीच्या तुलनेत 16% पर्यंत घसघशीत वाढ. सांगलीत 41,895 करदाते.